सामान्य आहे.
होय.
आर्थिक आपली कमी, आर्थिक जर वाढवायची स्वतः काम केलं पाहिजे.
होय.
मग आम्ही तिथं मी अपंग आहे, मी पडलो, हे आपलं आपण उठायचं आपलं आणि उद्योग करायचा.
हम्म. करायचं.
आज गावाला गेलो, लग्नाला गेलो, इथं जनावरांनी सांगून चालत नाही.
हा. होय.
हा, नाही मग परत गावाला जायचं. करत असलं तर त्याचं कसं ते नुसतं पोट भरतोय, पोरं शाळा शिकवतोय, खिशात काय नाही.
हा.
तसं नाही, तसं याच्यात 2 रुपये राहते ती.
हा.
फक्त चिकाटी केली पाहिजे. नोकरीपेक्षा ही चांगलं, कमी पगाराच्या नोकरीपेक्षा कवा पण ही चांगलं.
हा.
हे तर म्हणा ह्याला एवढं मिळालं, त्याला तेवढं, हे विषय डोक्यातनं काढायचा. आपण कष्ट किती करणार आहे तेवढं मिळणार आहे.
हम्म.
आणि काम कामाचा गुरु ही ह्याच्यातनं अनुभव आहे.
होय. हा.
बळीराजा आहे नुसता शासनाने बी केलेला आहे, पण आपलं खाऊन पिऊन सुखासमाधानात राहतो.
हम्म.
हिचा प्रादुर्भाव आम्हाला जाणवला, त्याच्यात गाई मेल्या.
हा. हा. नमस्कार, तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी उद्योग या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर सुरुवातीला आपण आपला परिचय करून घेऊया. आपला परिचय द्या.
माझं नाव प्रकाश सीताराम निकम, शेरे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
हा. हा. बरोबर. आपलं शिक्षण काय झालंय?
शिक्षण 12वी.
12वी. म्हणजे 12वी करून आपण व्यवसायामध्ये उतरला का?
12वी करून असा बेकरी व्यवसायच होता छोटासा, बेकरी चालवत होतो.
हा. हा. हा.
आणि बेकरी चालवताना परत ती रोड रुंदीकरणात बेकरीचं गेल्यावर ना काय करायचं म्हणून गायाच्या व्यवसायात ह्याच्यात 2 गाया सुरुवातीला घेतल्या, शेळ्या 2 घेतल्या.
हा. बरोबर. हा. हा.
तर असं करत करत तर वृंदीगत वाढत गेलं हे.
हा, म्हणजे सध्या किती गाय आहेत?
आता 5 गाया आहेत त्या आणि 2 पाड्या,
बरोबर. म्हणजे 7 जनावर आहेत.
7 जनावर आहेत.
सुरुवातीला म्हणजे तुमच्या 2 गायीपासून सुरुवात केली.
2 गायपासून सुरुवात केली.
हा, म्हणजे 2 गायीपासून आता 7 गायीपर्यंत तुमचा म्हणजे प्रवास कसा झाला इथपर्यंत? अडचणी कोणत्या आल्या, काय झालं?
प्रवास म्हणजे अडचणी अशा की 2 गाय चालू केल्यानंतर एक 2-3 वर्ष चांगलं चाललं.
हा.
परत लाळीचा प्रादुर्भाव आम्हाला जाणवला, त्याच्यात गाई मेल्या, 2 गाई मेल्या.
हा. हा.
2 गाई मेल्यानंतर परत मित्रानं आर्थिक सहाय्य पुरवून तो म्हणला ह्याच्यात आता माघार घेऊ नकोस, जरा पैसे घे, पण गायांच्या ह्याच्यातनं आता तुला काय दुसरं जमणार बी नाही, तर चालू कर पुढं.
हा. हा. हा.
असं करत करत मग त्याचं सहकार्य मिळालं आणि त्या सहकार्यावर मग चाललंय आता.
हा. हा.
हे 7 गाया आले, 7 गाया म्हणजे 7 जनावरं, 5 गाया आणि 2 पाड्या.
हा. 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 हा.
मग शेळ्या गाय तर परत नंतर विकून टाकल्या.
हा. तुम्ही आता गाय तुमच्या मेल्या तरी सुद्धा तुम्ही चिकाटी सोडली नाही.
त्यावेळेस म्हणजे टिकून राहून तुम्ही हा व्यवसाय केला.
हा, टिकून म्हणजे पर्याय नव्हता दुसरा.
हा हा
आपल्याला पर्यायच नाही म्हणून केलं.
हा हा तर आता सध्या तुमचं दूध किती लिटर जात आहे?
दूध आता गाई त्यातले एक सहाव्या महिने, 6 महिन्याची गाभ आहे.
हा.
एक 4 महिने, चौथा महिना इकडे लागलाय.
हा.
आता सिमेज दिले.
हा.
म्हणजे जरा मध्यंतरीच्या काळात मिनरलचा जरा वापर कमी झाल्यामुळं त्या हिटला आलेलं नाही त्या.
हा. हा.
आणि दोन गाई अजून गाब जायच्या त्या.
हा.
तर ते आपल्याला त्याची ही कळाले, म्हणजे का गाब गेल्या नाही, तर मिनरल आपण त्या मधल्या काळात त्यासनी घालू शकलो नाही.
हा. हा हा
म्हणजे घराचं काम आहे, हे घेतलं पैसे दुसरीकडे वापरण्यानं किंवा काय तर घरगुती अडचणीमुळे वापरलं नाही, तर त्याचा फटका मला तो बसलाय.
हा. हा. हा हा मग आता तुम्ही म्हणजे काय सुधारणा केली या तुमच्या चुकीची?
चुकीत सुधारणा म्हणजे मिनरल आता चालू केले.
हा.
गायांची प्रकृती चांगली झाली आणि मिनरल चालू केल्यापासून जरा थोडस खाद्य इकडे तिकडे वाढवून डॉक्टरांच्या सल्ल्यानं
हा. हा. हा.
केले.
हा.
म्हणून साळुंके म्हणून वडगावचे डॉक्टर आहे ते, त्यांनी सांगितलं गाया खराब असली की ती हिट दाखवत नाही.
हा. हा.
डॉक्टर सुद्धा मग काय त्यांचं बी ऐकायला लागते मग.
होय.
सगळं आपल्याला काय करत नाही, डॉक्टरांचा सल्ला आपल्याला चांगला मिळतो.
हं.
मग जरा खाद्य वाढवून गहू भुसा त्यांनी पण थोडा घालायला सांगितलाय.
हं. हा.
म्हणजे ताकद तर शरीरात आली तर ती हिट दाखवल, नाहीतर अन्यथा हिट दाखवत नाही.
होय. होय.
मग त्यामुळं त्यांच्या सल्ल्यानं आता हे केले. एकदा हिट लावून गेले त्या, पण ते व्यवस्थित नाही म्हणून महिन्यातच त्यांनी ते डॉक्टरांनी सांगितल्यापासून ते चालू केलं.
हा. हा.
मिनरल आणि गहू भुसा जरा थोडा थोडा.
हा. हा.
ताकद जरा आली की त्यांनी हिट दाखवले, पण चांगली हिट नाही म्हणून त्यांनी थांबायला सांगितलं आता आणखी.
बरोबर बरोबर. आता तुम्ही एका पायानं अपंग आहे, तरी सुद्धा या व्यवसायात उतरलाय, मग ह्याचं कारण काय, म्हणजे कशी प्रेरणा तुम्हाला मिळाली?
प्रेरणा म्हणजे दुसरा आपल्याला पर्याय पण नाही.
हा.
मंडळीची आपली साथ मिळते.
हा.
मुलगा कॉलेजला आहे, त्याची साथ मिळते.
हा. हा.
त्यांना हाताला घेऊन आपल्याला वजं उचला येत नाही.
हा.
वैरण काढणे, शेण मागं ढकलणे, खाद्य भिजवणे, हे असं आपण आपल्याला जेवढं जमतं.
हा. हा. हम्म.
आणि मग पत्नीच्या आणि मुलाच्या ह्याच्यावर जरा ही पुढं असं सूट आहे.
हा, हा. म्हणजे तुमच्या कुटुंबाची साथ आहे तुम्हाला चांगली.
हा, कुटुंबाची साथ आहे, नाहीतर मला पायानं काही जमणारच नाही.
होय.
पण कुटुंबाची साथ असल्यामुळे आपलं तो जनावराचं हे चांगलं चाललं.
होय. म्हणजे त्या तुम्ही धाडस केलंय कुटुंबाच्या जीवावरच व्यवसाय का?
हो, आपलं आपलं म्हणजे आपल्या स्वतःच्या जीवावर ही नाही, आणि स्वतः माणूस पाहिजे आपला, किंवा बाहेरचा माणूस असून तोडणी व चारा आणणं बिणणं हे परवडत नाही, म्हणजे तसं कॉस्टली ठरतंय.
हा. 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 हा.
घरचा माणूस असला का नाही आपल्याला म्हणजे जास्त खर्च वाढत नाही, दिसत नाही.
हा. हा. हा.
हा,
म्हणजे जो कामगाराला खर्च जाणार आहे तो जात नाही.
तोच वाचतोय आणि त्यात आपल्याला 2 रुपये फायदा दिसतोय.
हा. हा हा म्हणजे आता तुम्ही फायद्यातच आहे सगळं.
आता आता फायद्यात आहे, म्हणजे गाय व्यवसाय फायद्यात आहे, फक्त आपला आपण तिथं असलो तर फायद्यात.
हा.
तुम्ही माणूस ठेवून म्हणला, बाह्य लोक म्हणला, ते आता बघितले आपण, आज आहे तर उद्या गेला, असं काही नाही, असं करून उपयोगाचं नाही.
हा. हा. होय होय.
आणि आपण सामान्य आहे, आर्थिक आपली कमी, आर्थिक जर वाढवायची स्वतः काम केलं पाहिजे.
होय. होय.
मग आम्ही तिथं मी अपंग आहे, मी पडलो, हे आपलं आपण उठायचं आपलं आणि उद्योग करायचा.
हम्म. करायचं. हा.
पडलो म्हणून तिथंच बसवला तर तो आपण उद्योगच करू शकणार नाही.
होय.
त्यामुळे आपल्या पत्नीची मुलाची जरा साथ आहे, त्यामुळं व्यवसाय टिकून आहे, चाललाय.
हा. हा. बरोबर बरोबर. जे आता नवीन व्यवसाय करणार आहे त्यांना म्हणजे तुम्ही काय सांगशील बाबा, कशा पद्धतीने केला पाहिजे?
नाही नाही, हे व्यवसाय चांगला आहे की, पण आपला आपण जिद्दीनं चिकाटीनं,
हा. हा.
चिकाट ह्याच्यात महत्वाचे.
हा.
नाहीतर आज गावाला गेलो, लग्नाला गेलो, इथं जनावरांनी सांगून चालत नाही.
हा. होय.
हा, नाही मग परत गावाला जायचं त्यानं.
<laughs>
हा, म्हणजे कसं आहे, त्यासनी वेळ नाही केलं तर ती तुम्हाला त्या पद्धतीत बेनिफिट दिसणार नाही.
हा. होय.
आणि बेनिफिट नाही दिसलं तुम्हाला म्हणणार परत व्यवसाय तो फायद्याचा नाही.
फायद्यात नाही. हा.
किंवा वैरण जरा विकतची घ्यायला लागली तर तोटा सहन करावा लागतो.
हम्म. हा.
मग तेव्हा 35% आपलं वैरण विकतची असली, खाद्य पाणी आणि आपली स्वतःची मेहनत असली तर 35% 35 ते 40% नफा राहतोय.
हा. हा. नफा नफा राहतोय.
हा,
बरोबर. जे आता तरुण मुलं म्हणजे नोकरी सोडून या व्यवसायात उतरणार, तिने उतरलं पाहिजे का व्यवसायात?
उतरावं, पण त्या त्या पट्टीत जनावर पाहिजे. दोन गाया पाळणार आणि तुम्ही म्हणणार नाही एवढं काही परवडत नाही, असं नाही.
हा.
जनावर जास्त फायदा थोडा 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 त्यांच्यात, म्हणजे प्रत्येक गाय माग तुम्ही कसा फायदा करताय त्याच्यावर तुमचा पुढचा फायदा आहे.
हम्म. हा हा.
म्हणजे कसं, जास्त जनावर असली का नाही, कमीत कमी 5 तरी पाळावी त्यांना, चिकाटीनं पाळावी, स्वतः स्वतः मेहनत करावी.
हा. हा.
सकाळी लवकर उठलं पाहिजे, त्यांच्याकडे गेलं पाहिजे, गायींच्या दुधातलं अंतर समान ठेवलं पाहिजे.
हा.
त्यामुळे फॅटवर सुद्धा परिणाम होतो, दुधावर परिणाम होतो.
हो.
गायीसनी वेळेवर चारा दिला पाहिजे, टायमिंगला महत्व आहे.
होय. हा.
आपण कसं ड्युटीला म्हणतो पंचिंग माझं राहिलंय बाबा गेलं पाहिजे, पंचिंग नाही झालं तर अर्धा पगार.
हा. होय.
इथं अर्धा पगार मिळत नाही, पण झालेला तोटा कळत नाही आपल्याला.
हा.
त्यामुळे गायांच्या प्रकृतीवर परिणाम होऊन दूध व्यवसायात मग तोटा होतो.
होय. पण नोकरी चांगली का दूध व्यवसाय चांगला?
नोकरी चांगली असली, भरपूर पगार आहे तर नोकरी चांगली त्याच्यापेक्षा.
हा.
पण भरपूर पगाराची नसली आणि थोडक्या पगारात असलं तर त्याचं कसं ते नुसतं पोट भरतोय, पोरं शाळा शिकवतोय, खिशात काय नाही.
हा.
तसं नाही, तसं याच्यात 2 रुपये राहते ती, फक्त चिकाटी केली पाहिजे.
हा.
नोकरीपेक्षा ही चांगलं, कमी पगाराच्या नोकरीपेक्षा कवा पण ही चांगलं.
हा. हा. फक्त चिकाटीने केलं पाहिजे.
आता काही काही जण, हा, काही जणांची जमीन सुद्धा नाही असं आपल्याला काही काही ठिकाणी बघायला मिळतं, पण त्यांनी चिकाटी धरल्या, काही 20 गुंठ रान खरेदी केलं केलं असं आपण म्हणू शकत नाही, पण त्यांनी केलंय, त्यांनी तेवढं कष्ट केलं असणार आहे तेव्हा त्याला ते मिळाले.
होय. हो.
ह्यो माणूस विचार करत नाही, म्हणणार ह्यानं एवढ्या ह्याच्यात एवढं केलं असं नाही, त्यानं तेवढ्या ह्याच्यात त्यानं कष्ट बी तेवढं केलेलं असणार आहे तेव्हा त्याला तेवढं मिळतंय.
होय. होय.
हा, नुसतं हे तर म्हणायला ह्याला एवढं मिळालं त्याला तेवढं, हे विषय डोक्यातनं काढायचा. आपण कष्ट किती करणार आहे तेवढं मिळणार आहे.
हम्म.
आणि काम कामाचा गुरु ही ह्याच्यातनं अनुभवायचं.
होय. हा. होय.
म्हणजे कामच गुरु असं म्हटलं पाहिजे.
हा, काम प्रामाणिकपणे काम करणं या व्यवसायात महत्वाचं आहे.
हा हा. आता सगळ्यात महत्वाचं ह्या व्यवसायात म्हणजे नफा. तर तुम्हाला नफा आणि खर्च ह्याचं प्रमाण कसं आहे?
आपले स्वतःचे चारा असला तर खाद्याचं वगळता
हा. हा.
मग म्हणतो 65% नफा आहे.
हा.
खाद्य ती 35% जर गेलं, स्वतःचा चारा असला तर, आणि स्वतःचा चारा नसला तर 35%, 35, 30 ते 35% ह्याच्यात राहते ती.
हम्म. हा. हा. बरोबर.
म्हणून म्हणतोय काय मी, दूध जेवढं तुमचं क्वांटिटी किती जाते ह्याच्यावर तुम्हाला हे राहते दूध.
हा.
आता गाय एका मागोमाग एका मागोमाग गेलेल्या असते तर तुम्हाला वाटतं की एवढ्या गाया आहेत एवढं दूध कमी आहे. पण काय गाया गाब असत्या, काय गाया दूध गाभण असते त्या, काय गाया ताजे येलेल्या असते त्या.
होय.
मग असं 5-6 गायात झालं का नाही त्याला दिसून येत नाही, पण रुटीन चालू राहतं त्याचं, त्याला अडचण बी कुठं येत नाही.
हम्म. हा.
असं झालं पाहिजे. मग 2 गाया असल्या तर दोन्ही गाया संगत गाब गेल्या किंवा त्या 2-2 महिन्याचा भाकड काळात जो असतोय त्या ह्याच्यात स्वतःच पदरचं पैसे लावायला लागते.
हम्म. होय.
मग ती म्हणणार काय मला का परवडत नाही.
होय.
पण गाया गेल्यावर त्याला दूध देणार आहे त्यात सुरुवातीला भरपूर, त्याचा विचार करणं म्हणजे फायदेशीर असा लय मोठा इतका फायदा होणार आहे असं नसते.
होय. हम्म.
बळीराजा आहे नुसता, शासनाने बी केलेला आहे, पण आपलं खाऊन पिऊन सुखासमाधानात राहू शकतो माणूस ह्या व्यवसायात.
हम्म.
हा डोक्याला नाही आणि माझं स्वतःच आहे, कोणाचं बांधील नाही.
हम्म.
या व्यवसायात आपण ठाम सांगू शकतो.
ह्या व्यवसाय सुरू करत असताना गाय किती लिटरच्या आपण घेतल्या पाहिजेत?
गाय कमीत कमी 20 लिटरची असावी.
हा.
का कमी दुधाची घेऊन परवडत नाही, म्हणजे बेनिफिट कळत नाही आणि तिथं चारा तेवढाच खाणार आहे.
हा. हा. होय.
आणि संगोपन करताना जरा अडचण येते त्या, म्हणजे फायदा कमी वाटतो.
हम्म.
तर किमान 20 लिटरची गाय असावी.
हा.
पण त्याची आता 16-17 लिटरची आहे सुद्धा चालते, पण 20 लिटरच्या बघून आपण घेतली, म्हणजे आपली खात्रीशीर घेतली तर ती गाय चांगली.
हा. हा. हा.
20 लिटर किंवा 20 लिटरच्या पुढच्याच गाय असाव्या.
हा.
20 लिटरच्या आतली गायला चाराही घालून बेनिफिट काढायला जरा आपलं मन नाराज होतो, म्हणजे कमी खर्च वाटतो.
हा.
कारण ती गाब गेली 15-16 लिटरची तर परत ती गाब गेली हळूहळू हळू दुधाला कमी येणार.
हा. हा.
6-7 लिटर वर आल्यानंतर आपल्या मन नाराज होतो, तिचा तिलाच खर्च भागत नाही.
होय.
मग चारा ती ते आपल्या अंगावर 4 महिने गाय राहते, असं होते.
होय. होय.
त्यामुळं 20 लिटर किमान 20 लिटरची गाय किंवा 20 लिटरच्या पुढची असावी.
हा हा.
आणि तिचं संगोपन बी मग त्या पट्टीत तुम्हाला दूध देणार असते त्या पट्टीत तिला संगोपन करायला. काही जणांचं मत आहे की ती प्युअर पॅचची गाय आपल्याला जमल का, मच्छर आपल्या गोट्यात.
हा.
मग त्यांचा प्रश्न बरोबर आहे, पण मग ह्या जर्शी घेऊन दूध देत नाहीत, म्हणजे दूध देत नाहीत तर मग तुम्हाला फायदा कमी आला असं होतं.
हा. हो. होय.
मग संगोपन करायचं आहे ह्याच जिद्दीनं उतरून 20 लिटरच्या पुढच्या गाया घ्यायच्या शक्यतो, आणि संगोपन बी करायची तयारी ठेवायची.
हम्म. हम्म.
हा, माझं मत हे आहे की संगोपन करायचं तुम्ही तयारी ठेवा. आता माझ्या सुद्धा काय 20 लिटरच्या दरम्यानच आहे त्या, 20 लिटरच्या पुढच्या नाही त्याच.
हा. हा.
म्हणजे जास्तीत जास्त एक 20 लिटर देते दोन गाय, पण नाहीतच 20 लिटरच्या आतले. तर मला त्याचा जरा बेनिफिट जरा कमी वाटतो.
हा हा आता या व्यवसायात तुम्ही समाधानी आहे का?
समाधान आहे.
हा.
फक्त आता कसं थोडक्यात हे चालू आहे, समाधान आहे.
हा. हा.
समाधान आहे, आपलं भागतंय सगळं व्यवस्थित.
हा.
मुलं शाळाचा खर्च भागतोय किंवा आपल्याला बाहेरचं देणं घेणं सुद्धा आपण भागवू शकतो.
हा हा. बरोबर.
आपण मुळातच अडचणीत असलो तर व्यवसाय करा, काय करा, आपलं इकडचं पैसे तिकडं जर घालत असलो ना, आपल्या ह्याच्यात ह्या व्यवसायावर ध्यान राहत नाही मग.
हा.
तसं असल्यावर ना नाही, पण भागतंय सगळं आपलं, 4 रुपये राहते ती.
हा.
समाधान आहे.
बरोबर. ठीक आहे, तुम्ही आम्हाला एवढं म्हणजे मार्गदर्शन केलं, तुमचा वेळ आम्हाला दिला, त्याबद्दल तुमचा आभार आहे.
दूध व्यवसायात समाधान.
मित्रांनो, असेच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.